Maulana Azad Research and Training Institute MARTI या संस्था स्थापनेस सरकारने मंजुरी दिली. या ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल अल्पसंख्याक बांधवांच्याकडून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करत आहोत, अशी प्रतिक्रिया भाजपा महाराष्ट्र अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव फारुख मुसा जमादार यांनी दिली आहे. देवेंद्रजी अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. मार्टी या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक बांधवाचे मागासलेपण दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. या निर्णयाचे स्वागत करत राज्यातील मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवाच्याकडून पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाचे विशेष आभार व्यक्त करतो, असाही फारुख जमादार यांनी सांगितलं.
अल्पसंख्याक समाजासाठी मंत्रिमंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. Maulana Azad Research and Training Institute MARTI या संस्था स्थापनेस सरकारने मंजुरी दिली. या ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल अल्पसंख्याक बांधवांच्या कडून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एक एकनाथजी शिंदेसाहेब आणि अल्पसंख्याक बांधवाचे विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आभार. देवेंद्रजी अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. आजच्या या मार्टीच्या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. या निर्णयाच्या स्वागत करत राज्यातील मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवांच्याकडून पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे विशेष आभार.